कसं फुगतंय बघ मामू ते.
बघ पण कसं फुगलं बघ ना, तोंड कसं फुगतो तो, कसं निघलं बघ हिला. तो तोंड कसं फुगलं बघ ना.
बरणी लावली काय?
सारखं निघायला लागलं इकडं.
ठीक आहे, प्रॉपर नाही.
बघा दिसतंय
खाली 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 एकदम खाली बुडा.
त्यांना, दिसतंय लगेच, लक्षात असतंय त्यांच्या. बारकाई लय मोठं नाही बाबा.
हिरोळा.
तिकडे पलीकडे बिळ आहे बरं का त्या प- पुट्ट्या खाली.
गेलं ना
होय का?
विरोळ आहे.
काय?
बसले.
अगो बाय बार काय ए बार.
विरोळ आहे.
उड्या खाणीच होत ते.
उड्या सांगते.
चावायला एक नंबर आहे. नमस्कार मित्रांनो, पाहू शकता हा साप पानबिवड आहे. हा बिनविषारी असतो. आमचे मित्र राहुल शिंदे त्यांनी फोन करून माहिती दिली आपल्याला. तर साप पाहू शकता दगडाखाली गेला होता.
अरे बापरे.
हा हिरोळा आहे मित्रांनो, जो बिनविषारी असतो. चावण्यात एक्सपर्ट साप आहे हा मित्रांनो. हा चावायला एक नंबर आहे बघा.
माझ्या पायापुढंच उड्या हानी तिकडे पळालं.
शरीर शरीर फुगवलंय त्यांनी, याचा अर्थ तो चिडलाय आणि चावायला तयार आहे.
हम्म चिडला तो, बरोबर आहे की.
मगाशी बी तसंच केलं होतं त्याने,
हा ना,
हम्म
उड्याच हाणत होत.
बिनविषारी साप आहे मित्रांनो. जरी असं सापाची बाईट झाली तर कृपया करून कोणी घाबरून न जाता फक्त एखादं टीटीचं इंजेक्शन घेणं महत्त्वाचं आहे. टीटीचं इंजेक्शन यासाठी की त्या दातामध्ये बॅक्टेरिया असतो खतरनाक, कारण तो मांसाहारी असतो मित्रांनो.
अरे आण तिला आण.
असं का?
हा मांस तर रेस्क्यू करून घेऊ आणि पर्यावरणामध्ये त्याला पुन्हा एकदा रिलीज करू मित्रांनो.
हम्म.
जसं आम्ही पकडतो तसं पकडण्याचा प्रयत्न करू नका मित्रांनो.
नाही नाही, कसं कोण पकडण्याचं
हां नाही, व्हिडिओ बघून यूट्यूबला टाकतो व्हिडिओ, ते व्हिडिओ बघून काय करतात काय होतंय सहज पकडतोय, त्यामुळे ते पकडतात.
नाही, बरोबर आहे की पप्पा. हां, बरोबर आहे की.
ए लय नको पळत जाऊ म्हातारे.
तर असा कोणी प्रयत्न करू नका मित्रांनो व्हिडिओ पाहून.
पोरगा कुठे आहे?
हे अशी सरळ हो वाकू नको.
सर काय काला करता लागतं मला काय सांग, ये पुढं.
ह्या कालव्यामुळे तर मी वीस मिनिटं झालं इथं थांबलोय बसल्यासारखा.
की माग काय पुढं पुढं येड्या हो.
बघ की.
हम्म
ते बघ.
हम्म
कसं फुगतंय बघ मामू ते.
बघ पण कसं फुगलं बघ ना, तोंड कसं फुगतो तो, कसं निघलं बघ हिला. तो तोंड कसं फुगलं बघ ना. कसं खवायचं बघ, झोप धरलं तर ठीक आहे, धरला, ठीक आहे, धरला धरला, ठीक आहे.
एका सेकंदात दोन तीन बारे चावतंय ती.
हम्म, सर सर वाले सर सर असं सोडा नंतर त्यांना.
मग असंच उड्या हाणीत होत ती माझ्या पूर्ण
चावाय डेंजर आहे.
सर सर
मी आताच बघितलं बा धरताना.
हम्म
सर सोड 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 बापरे.
हे चल माग.
हा हा, नाही नाही, बरोबर होईल.
हा बरं नाही बरं चावायला खतरनाक असतो,
हा ना.
हम्म.
पाण्यातला साप आहे
हा, हा, हा.
ते. चावायसाठी बघा कसं करतो आता.
ठीक आहे, त्याला धरतोय ना.
हम्म.
चावला तर ते जोरात चावतो ना.
तसं करते ती भोसले मामा.
हम्म.
आपले सर्पमित्र दीपक कांबळे यांना पण चावला हीच साप.
हा का?
हा व्हिडिओ पाहून कुणीही सापाला पकडण्याचा प्रयत्न करू नका मित्रांनो, कारण हे धोकादायक ठरू शकतं.
ए
सापाला ओळखण्याची पद्धत असते, ट्रेनिंग असतं, ते अवगत असल्याशिवाय कुणीही साप पकडण्याचा प्रयत्न करू नका.
बरोबर आहे.
भोसले पाठीमागं टाका बंद.
बोल. हो
त्यामुळे आम्ही संध्याकाळी भिशी पडून टाकतोय वाट्याच्या कडेने.
हा
वर येतं एक तुम्हाला नाही म्हणलं एकदा वर आलं.
ती गोनस
हा हा.
हम्म.
हे सुटायला असं करतो,
हम्म हम्म.
शेपटी तोडतो.
शेपूट तोडतो.
खाल्लंय का काय त्यांना?
नाही नाही, लय चपळ असतोय, जात नाही लवकर.
उसमें डाला. भोसले मामा, तुम्ही लय लय तुम्ही डेंजर आहेत.
अरे बापरे, कस काय रे?
सापाला भेट देणार तुम्ही.
नाही काय भ्यायचंय तेव्हा, आपण भ्यायचं बारक्यांनी बरं का.
तिला बी तुम्हीच बघितलं, मी तिलाच बोलत चाललो होतो.
घेतलं का नाव? हम्म. तो कसं म्हणतो बघितलं का?
बाहेर येतो ह्यातनं तो.
हा तेच ना तेच ना मग.
असं धरून धरून कमी होते नाही, तर लय झालं असलं.
लय झालं जनावर हो.
वर.
हम्म. बरं तर तुमचा नंबर बरं आहे पोरांकडे ते तरी बरं आहे.
हम्म राहुल पण आहे.
ए, नाही, नाही, नाही.
आपला त्यांचं वरचं कोणाला ऐकत नाही.
गेला.
तुमचा कॉन्टॅक्ट राहणार पाहिजे बघ.
इथं भोसले मामाच्या हातात शिपटी.
थोडा राहिला.
गेला सगळा गेला.
शेपूट इथं जाड असतंय आणि तोंड बारीक आहे, त्यामुळे
हम्म.
जागा.
शेपूट जास्त गेले की बाहेर येतो ते. असं आहे.
दादा, साप बघा.
बरं झालं लक्ष ठेवलं होतं आणि हिरोळा होता म्हणून एवढा वेळ थांबलाय.
दादा, हो का बाटली.
नागासोबत गेला की.
दुसरा असता तर नसता.
इकडे आम्ही तिकडे गेलो.
बघ नको.
नागासोबत गेला की.
दाखव भोसले मामाला.
हा हो, जय मामा, जय जय.
जय भीम काय
नको येतो सोडून आला त्याला बिरत बाहेर आहेच की आपण मग तुझ्या ठीक आहे इथं.
भोसले सरकार धन्यवाद.
हा धन्यवाद.
काय तुम्ही फोनवर फोन करत जा त्यांना, त्या सुद्धा पाहिजे जाऊन आहे.
मी फोनवर फोन, मी त्याला तीन फोन केले त्याला.
ठीक आहे, तुझ्याकडे नाही.